उद्धव ठाकरे आज कोकणामध्ये, ठाकरेंच्या सावंतवाडी कणकवलीमध्ये सभा. देवेंद्र फडणवीस यांची नांदेड, अकोला, नागपूरमध्ये सभा. फडणवीस काय बोलणार याची उत्सुकता. आज धुळ्याच्या दोंडाईचामध्ये अमित शहा यांची जाहीर सभा. महायुतीच्या उमेदवारांसाठी अमित शहा मैदानात. सभेसाठी 25,000हून जास्त लोक उपस्थित राहणार असल्याची शक्यता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रचार सभांचा धडाका. पालघरमध्ये राजेंद्र गावित यांच्यासाठी तर बोईसरमध्ये विलास तरे यांच्या प्रचारासाठी शिंदे यांची सभा. मल्लिकार्जुन खरगे आज सोलापूर आणि लातूरच्या प्रचारावर. अमित देशमुख आणि सिद्धनाथ धोत्रे यांच्या प्रचारासाठी खरगे यांच्या सभा. अजित पवार यांची बीड आणि परभणीमध्ये सभा, तसंच पुण्यातील लोणी येथेही होणार अजित पवार यांची सभा. साताऱ्याच्या कोरेगावमधील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना माजी आमदार शालिनीताई यांचा पाठिंबा. कोरेगावच्या विकासासाठी काम करणारा आमदार हवा, शालिनीताईंची प्रतिक्रिया. पंढरपूर मतदारसंघात काँग्रेस शरद पवार गटाचा भाजपला दणका. भाजपाचे 10 नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल. श्रीरामपूरच्या सभेआधी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी आमदार मुरकुटे यांच्या कुटुंबियांची घेतली भेट. त्यामुळे मुरकुटे कुटुंबीय स्थानिक उमेदवाराला पाठिंबा देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष. संजय निरुपम यांचा दिंडोशीत प्रचारादरम्यान रिक्षाचालकासोबत संवाद. यावेळेस प्रचार करताना निरुपम यांनी स्वतः रिक्षा चालवण्याचा अनुभवही घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.